महाराष्ट्राच्या हिंदू समाजापर्यंत राज्य सरकार म्हणून त्या जयंतीचं महत्त्व अजून मोठं करावं. पाठ्यपुस्तकांमध्ये पण वराह जयंती किंबहुना वराहाच्या आपल्या हिंदू धर्मामध्ये काय महत्त्व आहे ह्या बाबतीमध्ये पण आपल्या भावी पिढीला माहिती द्यावी. या दृष्टिकोनातून मी आदरणीय मुख्यमंत्र्यांना स्वतः.
ह्या अशा गोष्टी ऐकून मला बाळासाहेब ठाकरेंचा तो डायलॉग आठवतो. अरे किती किती
अरे काय चाटायची म्हणजे किती चाटायची? काय जिभेला काय विश्रांती देणार की नाही?
द्यायची? तुमचं रात्रीचं ते गोमूत्राचा डोस उतरलेला आहे का? सगळ्यात महत्त्वाचं, आज महाराष्ट्र अख्खा पाण्याखाली आहे. चौदा लाख एकर पाण्या जमीन पाण्याखाली अडकलेली आहे, त्याच्यावरची पिकं वाहून गेलेले आहेत, जनावरं लोकं वाहून गेलेले आहेत. महाराष्ट्रापुढे हे असे प्रश्न भेडसावत आहेत. ह्याच्यासाठी काहीतरी मुख्यमंत्र्यांना रिकमेंड कराल, त्यांची <clears throat> नुकसान भरपाई देण्यासाठी काहीतरी रिकमेंड कराल तर तुम्हाला त्या वराहदेवाच्या पूजाचे किंवा महाराष्ट्रामध्ये ते शिक्षणामध्ये, शाळामध्ये, विद्यालयामध्ये चालू केलं पाहिजे. हे तुमच्यापुढं सगळ्यात मोठा जर प्रश्न असेल तर रेशम बागेला सोडून तुम्ही एका राज्याचे मंत्री आहात, हे तुम्हाला भान असू द्या आणि थोडं ते डोस कमी करा, कारण त्याच्यामुळं तुमची आज ही अवस्था होत चाललेली आहे मंत्री साहेब.